पुन्हा पत्रकारांचे कॅमेरेही बंद करा म्हणायला लागले तहसीलदार साहेब, हे बरोबर नाही. लोकशाहीची गळचेपी करतात का? शंभर एक आंदोलकमध्ये गेले होते, त्याच्यातले दोन बेशुद्ध आहेत आज बी, आत्ता बी.
वान धरणाचं पाणी नदीपात्रात सोडू नये म्हणून सकाळपासून आंदोलन सुरू होतं. या जलसमाधी आंदोलनादरम्यान माझ्यासोबत बोलण्यासाठी टी पी मुंडे सर आहेत. आंदोलन स्थगित झालंय, कोणत्या मागणीची पूर्तता झाली?
नाही, कारण सकाळपासून आंदोलन, सगळं आंदोलक जवळजवळ मध्ये शंभर एक आंदोलकमध्ये गेले होते, त्याच्यातले दोन बेशुद्ध आहेत आज बी, आत्ता बी. पण प्रश्न असा आहे की आम्ही नदीपात्रात पाणी सोडू देणार नाहीत, याच्यासाठी आमचं आंदोलन आहे, त्यासाठी म्हणून आम्ही आलोत. आता तहसीलदार साहेब आलेत, आम्ही त्याच्या अगोदर पाणी सोडू नये म्हणून कलेक्टरला पत्र दिलं, श-, शिवला पत्र दिलं, तहसीलदारांना दिलं, आर डी सीना दिलं, पुन्हा ह्याला बी डी ओला दिलं, पाटबंधारे मंद ह्यांना दिलं, अधिकाऱ्याला दिलं. या सर्वांना पाणी आम्ही पत्र दिले की या ठिकाणी पाण्याचा प्रश्न भविष्यकाळात गंभीर होतोय, आपल्या हातामध्ये हे नाही आहे आणि पाणी आता जेमतेम आहे, ह्याच्यातलं जर पाणी सोडल्या गेलं तर आजच परळला पाणी कमी पडणार आणि या अठरा वीस गावच्या नळ योजनेला पाणी कमी पडणार. मग या लोकांची व्यवस्था काय करणार आणि ते पाणी वेस्टेज जाणार सोडलेलं. म्हणून आम्ही सांगितलं की या वीस पंचवीस गावाला पाणी मिळालं पाहिजे, परळीच्या लोकांना पाणी मिळालं पाहिजे, म्हणून आम्ही वान धरणात पाणी सोडू देत नाहीत.
तहसीलदार तहसीलदार
याच्यासाठी या-, याच्यासाठी शंभर ते दोनशे जण पाण्यामध्ये गेले, तिकडे बुडायला लागले, ते धरधर आणले आम्ही. दोन तीनशे माणसं आणखी उभे राहिले इथे जाण्यासाठी, ते थांबविले. म्हणून आता तहसीलदार साहेब आले, तहसीलदार साहेबांनी सांगितलं की विनंती केली की तुम्ही आंदोलन मागे घ्या. म्हणलं असं कसं होईल आंदोलन मागे घेता येईल आम्हाला?
पत्रकारांचे कॅमेरे देखील बंद करा अशी देखील
आणि पुन्हा पत्रकारांचे कॅमेरेही बंद करा म्हणायला लागले तहसीलदार साहेब, हे बरोबर नाही. लोकशाहीची गळचेपी करतात का? आणि म्हणून पुन्हा तहसीलदार साहेब म्हणाले की बाबा जे काय बी डी ओचा रिपोर्ट, जे काय ग्रामीण पाणी पुरवठा योजनेचा रिपोर्ट, जे काय वॉटर सभा ह्याचा पाटबंधाऱ्याचा रिपोर्ट, हे सगळ्या रिपोर्ट माझ्या बोलून घेतो आणि त्या रिपोर्टच्या आधारे मी कलेक्टरला पाठवून देतो आणि तुम्हाला पत्र देतो की वान धरणामध्ये पाणी सोडण्याची गरज नाही. जेव्हा असं त्यांनी आम्हाला आम्हाला आश्वासन दिलं तेव्हा आम्ही मधले लोक बाहेर बोलून घेतले आणि म्हणून त्या ठिकाणी आता या ठिकाणी आम्ही चाललेलो आहोत. दोन लोक बेशुद्ध पडलेले आहेत, त्यांना दवाखान्यामध्ये घेऊन चाललेलो आहोत आम्ही.
धन्यवाद. हे होते ओबीसी नेते प्राध्यापक टी पी मुंडे सर. आणि जलसमाधी आंदोलन हे आता स्थगित झालंय. आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सुरेश मीडिया, Beed, परळी.